कुठे घेतेस?
उचलून घेऊ का?
उचलून उचलते का तुला?
पडतंय पडतंय. हा झालं.
नमस्कार मित्रांनो, तर बघा आम्ही आज आलोय बाहेर. बघा ईश्वरी आली बघा उड्या मारतच. ईश्वरी चालली आहे, आले. आमचं काम होतं एस आयच्या दवाखान्यामध्ये आलोय. आता ईश्वरीचं नाव टाकायचे मेडिकल फाईलमध्ये. आली पळतच उड्या मारत. कुठे गेलतो? बाहेर गेलतो. इकडे या की पुढं.
पाणी पिलो का? थंड थंड पाणी पिलो का?
इकडे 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 पुढे.
कशी पिलो?
हां, कच्ची पडलीस?
कशी पडलीस काय?
कच्ची पडली. आल्या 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 आल्या. पायात पाय अडकला का? हा, ते पॅन्ट पुसा आता. हा बस झालं, ते पॅन्ट खराब आला. हा या बस झालं, पॅन्ट पुसा.
काय पडता तुम्ही?
नुसती कॉपी करून दाखवते एक वेळेस झालं की.
ते सगळेजण गोल जेवण करायला बसलेत आता आले. तसं जेवण करायचं,
हां हां होय, इकडे इकडे इकडे.
तसं झाडाखाली जेवण करत.
हा कुतू आला बघ तेव्हा.
ये खूप खूप ये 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 ईश्वरीकडे ये.
काय करायला कुठे जायची मला सांग बरं.
पाणी घ्या तुम्ही. आता कुठे जायचं ईश्वरी आपल्याला?
हा
हा
फिरायला
कुठं?
आलो की फिरायला. आता इथून पुढं कुठे जायचे? आईस्क्रीम खायला, ज्यूस प्यायचे का? कशाचं प्यायचे? दोन प्यायचे. उश उश.
ऊसाचा रस का ज्यूस? ज्यूस.
तुला मोकळं मैदान पाहिजे फिरायला.
झाडे आहेत हो, झाडामुळे गोल प्लॉट आहे. टोका टोका टोका. अय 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 नखरेवाले.
तुला मोकळं मैदान झालं की झालं.
ओ नटकट ईशुराम, जा जा, आम्ही जातो.
नको तू उतरी येऊ नको नको नको.
थांब थांब, तुला टोपी घालते, टोपी घालते. ऊन लागाले. हा हा इकडे इकडे.
गाड्या
पडतील करतील. हा वरी बघ, वरी बघा वरी.
इकडे बघ बर. तो तो
चष्मा नको म्हणतील. हा हे घाल.
बघ तो आईन चष्मा घातली तेव्हा.
काय ईश्वरी,
तो ओहो, हिरोईन दिसायला, हिरोईन बघ, हिरोईन दिसायला, हिरोईन हिरोईन.
बाय बाय. हिरोईन
हां तिथं बघ, इथं बघ, इथं बघ की चेहरा बधू म्हण.
बघ हे तर बघा की इथं समोर आहे की तुमच्या.
हे धरताना चलताना तिकडे.
मी सारी गाडी आहे. इकडनं इकडनं असं पाय.
चला. रोकडोबा देवस्थान, शिवाजीनगर गावठाण, रोकडोबा मंदिर. जय. मस्त आहे मूर्ती.
पिशवीमध्ये
ए, चल ए चल.
मध्ये खेळायला तुला बघ, तुझ्यासोबत खेळायचं. राम.
इकडंच राम मंदिर आहे आणखी समोरच. कॉर्पोरेशनचं मेट्रो बस स्टँड, खाली P M T bus stand. हा बघा कबूतर कशी उडाय.
अख्खा थवा आहे. इकडं गेला इकडं.
बघू आता मेट्रोमध्ये बसून नाही, बाहेरून तर बघू आता इकडून येते का. आताच गेल्या इकडे एक इकडे गेली, आता बघू आता येते का. थांबलो इथं झाडाखाली, थंड झाडेच झाड आहे. आली बघ तिकडे मेट्रो एक,
जाऊ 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 जाऊ. आली का? वर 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 दिसली का? दिसली का ईश्वरीला?
ट्रेन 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 त्या.
झुक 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 मामाच्या गावाला.
आता इथून इकडं कोथरूडला जाणार. हा आले हो. जायचं का इथं खाली गाडी लावायची कॉर्पोरेशनला पार्किंगमध्ये, तिकडं कोथरूडला जायचं, उतरून यायचं कोथरूड.
बघा शनिवार वाडा.
हा चला जायचं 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 जायचं
हा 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 हो का हो का हो का प्रवेशद्वार.
जायचं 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 जायचं. वाडा शनिवार वाडा शनिवार वाडा शनिवार वाडा शनिवार वाडा.
शनिवार वाडा. हे बघा इकडे मध्ये जायचं मध्ये.
काढा पुढे झाड काढा बाहेर. चलो दगडूशेठ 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 दर्शन घ्या.
हे गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं.
इकडं बघा, इकडे हे कसबा गणपती आहे मध्ये आहे गणपती बाप्पा आहे, कसबा गणपती.
हो का हो का हो का गणपती बाप्पा. हो का गणपती. बघ गणपतीच्या मूर्ती टेम्पो भरून चालले तो. हा हो, गणपती बाप्पाच्या मंदिराला.
इथं गाडी पार्किंग केली, हे त्याची पावती.
हो का?
चला आता जायचे दगडूशेठ गणपती, फिरत जायचे आता. ईश्वरीला अगोदर रस, मग पुढचा प्रोग्राम.
ते काचेचा ग्लास पकडताय, ते प्लास्टिकचा ग्लास आहे ना. सांगते काय आबाला सांग.
हा मिशा आल्या, मिशा तुला
हो
ईश्वरी, मिशा आल्या, मिशा ईश्वरी.
हो आबाला दाखवते मिशा आले तर हो का उंचाचा रस.
आता ग जय बाप्पा दर्शन करायचं, फिरायचं हा आता तुळशीबागेत, हो का? हा रडायचं नाही आता, हो का? बाल आहे मनभर, काय म्हणतेस त्याला? बुड्डी बाल,
कुठला
बुड्डी के बाल. आता रस पिला, आता जय बाप्पा केल्यावर येते मंदिरात जायचे आता आपल्याला.
नाही ते खाय ना ते काव्यानं तीन पॅकेट इथं कोण खायचं?
मंदिरातून आल्यावर आता
बापरे अरे बापरे.
इथे ठेव. हा
पन्नास पन्नास ताट घेतली मला शंभर शंभर. सरळ सरळ सरळ.
चला इकडे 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 इकडे. इकडे आईनं ताट घेतले. हो
हा या.
मध्ये गेलतो का नाही जय बाप्पा दर्शन घ्यायला?
झालं दर्शन मस्त पैकी गणपती बाप्पांचं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मधीच आली बस, गेली बस. वा
भरपूर गर्दी आहे.
गणपती बाप्पा मोरया मंगल.
म्हणते की
परेशानी झाली इशूची. इशूवर बघ
ऊन लागाले.
गर्दी आहे, ऊन लागाले, दुपार झाली आता फिरायला. अख्खी बॉटल पार केली बाई ना एकट्या. पेढा खाल्ली का? कुठे घेतेस?
उचलून घेऊ का मग?
उचल उचलते का तुला?
पडतंय पडतंय.
तो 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 त्या दादाला घे, त्या छोट्या. हा
बोल की.
तुला चल म्हणा घरी.
फुलं
चला चला. दीदीला बॅग घेतली का? हे पुढे ह्याला गाडी येते
केवढी सुंदर केली.
नाही बघ चपला कितीला आहे तो?
दीड सौ में दो.
दीडशे रुपये का जोडी.
हां, हॅलो.
इथं गवत लावलेलं होतं.
हम्म. घ्या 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 घ्या, पटपट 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 पट घ्या. आपण कुठे गेलतो का? ड्रेस आणायला होय? काय झालं ड्रेसचं? बघूच दिली नाही, तुळशीबागेमध्ये फिरूच दिली नाही काय?
नुसती मस्ती.
हां, ज्ञानेश्वरीलाच आणले वस्तू, आम्हाला नाही आणली काय.
घेऊन जायला आहे त्यांनी.
बघा काय आणले ज्ञानेश्वरीची खरेदी.
आणि चला.
हो,
ज्ञानेश्वरीसाठी स्कूल बॅग.
स्कूल बॅग आणले नाही.
मला चांगली आहे.
तुला स्कूलला आणले बघ, मस्त पैकी आणि मोठी आणली चांगली. सगळे बॅग, रायटिंग पॅड सगळं बसलं पाहिजे, टिफिन बॅग वगैरे. अजून मग ती काय तर आणले तुझ्यासाठी छोट शाळेचे सॉक्स आणले, शाळेचे सॉक्स आणले, दोन जोड आणले धर,
हा, ह्याच कलरचे आहेत ना सॉक्स?
दोन जोड आणले. ते प्लास्टिक काढले वरचं, हे सॉक्सच्या वरचं आहे का छान मोठी.
हा.
बघा ज्ञानेश्वरीच्या स्कूलसाठी मस्त बॅग आणली मोठी, कारण अगोदरची आता लहान व्हायला बॅग बसणार गेले, बुक आणि हे बसत नाही.
ह्या का, हे ऑनलाईन आलेलं पार्सल. ह्या सोड म्हण,
घ्या आता खटट घ्या, कैची लागल काय नाही.
लागल लागल घेते मस्कर दे मग आईला.
थांब जरा नीट काढायला लागते त्याला, लय सेलोटेप पॅक केलाय.
व्यवस्थित काढा परत, हे नको आणखी काय डॅमेज बिमेज झाला तर रिटर्न करता येते काय.
चल चष्मा काढ.
मला
हम्म. खरं ग, सिद्धीला खोटं वाटायला, तिला बॅग आणले. पहिलं मला म्हणलं होतं की
बॅग म्हणल्याला ते तिला हे वाटायला.
और बोली नजर
तिच्या अगोदरची प्रिंटेड बाहुलीची बॅग होती.
हो का, उलटा चष्मा.
तसे नाही. आम्हाला दाखव.
हो चष्मा.
अ विलन स्माईल.
हा आबाकडं आबाकडं बघून स्माईल. बस नाही गेला हो चष्मा, दांडा मग वाकडा झाला. थांब की
दोन स्टँड झाले, पहिलेचा एक स्टँड.
कसं आहे
इशू सरा की काय ईश्वरी करते मध्ये मध्ये. हे असं वर वडायचं.
स्टँड मागवलेला आहे ऑनलाईन.
बड़ा स्टैंड है.
पहिलेच एक हाय रिंग लाईट. किती दहा फुटाच आहे, सात फुटाचं, सहा फुटाचं काय तर सिद्धीच्या डबल आहे. मस्त आहे, मजबूत आहे आणखी.
रिंग लाईट पण मागवलेली आहे आम्ही व्हिडिओसाठी.
मेरी इतनी हाइट है.
हो जाएगी.
ईश्वर ज्ञानू, हे लाव चार्जर पण.
हां हां नाही नाही क्वालिटीच क्वालिटीचा आहे ह्याचं का?
अहो वायर मोठं नाही ह्या ह्याचं पण.
पहिलं चार्जिंग लाईटच मोठा आहे.
पहिले तर मुले मोठं होतं.
लाव गं. हां, colour colour change colour change हां, कलर चेंज कर,
Light action कॅमेरा.
Colour change. चला, अशामुळं झालं. हं.
हे त्याचा स्क्रू आहे वाटतं.
आ हा म्हण बर.
लाईट ऍक्शन कॅमेरा मग
ॲक्शन. दंगडक तिकडक दंगडाक तिकडक दंगडाक तिकडक दंगडाक तिकडक दंगडाक तिकडक दंगडाक तिकडक दंगडाक तिकडक. <laughs> लाईटीला सोड.
लाईट सोड, दुसरा डान्स.
लाईट. हा, टेंगा टेंगा, हा टेंगा टेंगा. हा, लाईट कॅमेरा ॲक्शन. हा करा टेंगे टेंगे.
टेंगे टेंगे
हां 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 करा.
करा करा. का बर?
ना तर
ईश्वरीचा डान्स बघितला का सगळेजण?
हे बसवायचं.
मस्त केलेला आहे टेंगे टेंगे गाण्यावर.
नाही, यूट्यूब व्हायरल करणार गेली ईश्वरीची व्हिडिओ. काय झाले काय माहिती.
कसला स्पीड मध्ये डान्स केलाय. कसं केलीस ते ईश्वरी? असं असं.
माझा कधीच ध्यान बघितलं नाही एवढा भारी गेला.
हे कितीच आहे, स्टँड आहे पिल्लू ते स्टँड आहे.
हे फोर्थ मध्ये गेल्यावर वापरणार.
हं. चला आता बाय बाय.
बाय बाय, भेटूया आम्ही नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा,
वर बघ, सगळ्यांना बाय कर. हा, लाईक करा,
शेअर करा, कमेंट मध्ये जरूर सांगा.
सबस्क्राईब करा.
आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. Bye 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 bye.
See you. वर.